बऱ्याच वेळेला जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्याच्या संस्था ज्या वेळेला निवडणूक होती त्यावेळेला जनरली पक्षाचं किंवा आमचं धोरण असं असते की मोठ्या गावाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यावं परंतु आमच्याकडं आमच्या मतदारसंघामध्ये साहेबांनी सांगितलं की तुम्हालाच ही निवडणूक लढवावी लागेल आणि मी एकंदरीत मला अपेक्षित होतो हे की कोणतंही गाव हे त्या गावच्या उमेदवाराला थोडंसं जादा प्राधान्य त्या ठिकाणी देतं आमची निवडणूक ही थोडीशी घासून होती म्हटलं तरी चालेल परंतु मला खात्री होती की आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी केलेलं काम यांचा असलेलं दृष्टिकोन समाजामध्ये असलेलं त्यांचं स्थान आमच्या कार्यकर्त्यांची असलेली एकंदरीची ताकद आणि कष्ट करण्याची जी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्याच्यामधून हा विजय मला त्या ठिकाणी संपादित झाला आम्ही गेले पस्तीस वर्ष विकास याच गोष्टीवर त्या ठिकाणी बोलत आलेलो आहे आम्हाला आम्ही कोणावर त्या ठिकाणी टीका टिपण्या वगैरे काही न करता आणि खरं तर आमचे श्रद्धास्थान अजितदादा आपल्यामध्ये नसताना प्रचार करण्यावर देखील आमच्या बरंचस त्या ठिकाणी मर्यादा आल्या आणि शेवटी अंतकरण ज्या वेळेला दुःखी असतं त्यावेळेला प्रचारामध्ये जो जोर किंवा जो उत्साह पाहिजे हो होता तो आमच्यामध्ये त्या ठिकाणी नव्हता परंतु जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची मेहनत साहेबांची प्रतिमा या सर्व गोष्टीमधून आम्हाला त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे धन्यवाद जिल्हा परिषदमध्ये जाण्यासाठी तुम्हाला चोवीस वर्षानंतर तुमचं स्वप्न पूर्ण होते काय प्रतिक्रिया स्वप्न वगैरे असं काही नाही आहे एक मी नेहमी बॉस ऑलवेज राईट हा माझा शब्द असतो श्रद्धा आणि चबुरीने मी चालतो साहेबांनी दिलेले आदेश बर ते कोणते असो ते आम्ही मान्य करतो आणि साहेबांच्या शब्दावर आम्ही चालतो मला खरं तर तुम्ही म्हणले ते बरोबर आहे एक वेळेला मी पन्नास माताने त्या ठिकाणी पराभूत झालो होतो आता तो एक मला थोडीशी नाही म्हटलं तर खंत होती ते आता मतदारांनी आमच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी त्या ठिकाणी पोचून टाकली याचा आनंद निश्चित मनामध्ये आहे काय पुढचे काम करण्याची दिशा कसे असेल त्याचा एक आहे की गेले अनेक वर्ष मी या तालुक्यामध्ये साहेबांबरोबर काम करतो पक्षाची धुरा मी अनेक वर्ष सांभाळलेली आहे आणि साहेबांनी जेवढी जेवढी मोठी असो छोटी असो जेवढी कामं केली अब्जावधी रुपयाचे नारळ मी माझ्या हाताने त्या ठिकाणी फोडलेले आणि जो नारळ मी फोडतो का ते, ते, ते काम झालं का नाही याच्यावर माझं बारीक लक्ष असतं नाही तर परत नंतर लोक त्या ठिकाणी विचारतात तुम्ही नारळ फोडला होता कामाचं काय झालं अब्जावधी रुपयाची त्या ठिकाणी मी नारळ फोडलेले माझ्या हस्ते त्याच्यामुळं जनतेचा विकास जनतेची कामं जनतेचं सौख्य हेच आमचा उद्देश आहे आणि तो पूर्ण करण्याचा आम्ही निश्चित आटोकाट प्रयत्न त्या ठिकाणी करू तालुका राष्ट्रवादीच्या अध्यक्ष या नात्याने दोन जागा गेल्या राष्ट्रवादीच्या त्याचा काय बोध घेणार किंवा काय त्याच्या विचार बनत नाही हे बघा दोन जागा ज्या गेल्या त्याच्यामध्ये कळम ते चांडोली गटामध्ये खरं तर सचिन भाऊचं आणि तुलसीताईंचं काम हे निश्चित चांगलं होतं परंतु करोनाचा काळ आणि तीन वर्षाचा प्रशासक या कालखंडामध्ये त्यांचा संपर्क कमी राहिला कारण अधिकारच नव्हते त्याच्यामुळं संपर्क करूनही कामं करू शकत नव्हते त्या काळामध्ये ते त्याचं फेक नेरेटिव्ह पसरवलं गेलं की तुलसीताय आल्या नाही सचिन भाऊनी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही जो मधला गॅप आहे हा बिगर पदाचा त्या ठिकाणचा गॅप होता आणि ते लोकांना पटवण्यामध्ये त्या ठिकाणी ते यशस्वी झाले असं मला त्या ठिकाणी वाटतं महाविकास आघाडी करून विरोधकांनी घेरण्याचा प्रयत्न केला त्याबाबत काय वाटतंय ही जी महाविकास आघाडी जी आहे ही विचारावर आधारित आहे का याचा जर तुम्ही विचार केला तर ही विचारावर आधारित आघाडी नाही फक्त नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना घेरायचं अरे घेरायचं कशासाठी तुम्ही आमच्यातच होते हे अनेक वर्ष तुम्ही आमच्यामध्ये काम केलेलं आहे तुम्हाला साहेबांनी एवढंच जेवढं दिलं जेवढे मोठेपण दिलं जेवढी पदं दिली एक पद फक्त साहेब म्हणले तू ह्या वेळेला घेऊ नका अरे तुम्हाला सोळा वर्ष ज्या वेळेला सत्ता दिली जाते आणि एक पद घेऊ नका म्हणल्याच्यानंतर तुम्ही लगेच रोज स्थान मग वेगळा प्रपंच मांडता ही कोणची नीती आहे तुमच्याकडे श्रद्धा असेल हे असेल काही सबुरी ठेवली पाहिजे माणसाने आणि शेवटी कसं आहे की हा ज्याचा त्याचा विचार आहे त्याच्यावर फार काय बोलणं उचित नाही मला या ठिकाणी जनशक्ती अशी लढाई झाली असा थेट आरोप त्यांनी केला देवदत्तर धन आमच्याकडे कशाचं धन अलग लामध्ये आम माझ्या पुढचा उमेदवार तर म्हटलं त्याच्याकडे मोकार साडेतीन चार कोटीचं बजेट आहे म्हटलं आता मी तर आदरून गेलो त्यांना अंबानी मात्र आणि मुद्दा असा आहे त्याच्यामुळं हा दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा उल्लेख झाला होता आपल्या ठीक आहे त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही आपल्याला प्रशांत भाऊ सुद्धा आहे ना माझे मित्र आहेत खरंच माझे मित्र आहेत आणि प्रशांत भाऊने सुद्धा त्या मानाने नौका असताना देखील त्यांनी चांगली टक्कर त्या ठिकाणी दिलेली आहे धन्यवाद पेज लाईक करा